मध्ये ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. शरदचंद्र पवार पक्षाची तिसरी यादी जाहीर झालेली आहे. साताऱ्यातनं शशिकांत शिंदेंना उमेदवारी जाहीर होते, तर रावेरमधनं Shree Ram Patil यांना उमेदवारी मिळाली आहे. या दोन जागांवरती राष्ट्रवादीनं आपले उमेदवार जाहीर केलेले नव्हते, त्यामुळे साताऱ्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं उमेदवार असतील Shashikant Shinde. महायुतीचे उमेदवार अजूनही साताऱ्यातनं जाहीर व्हायचे आहेत, परंतु माढ्याचे पत्ते अजूनही खुले करण्यात आलेले नाहीयेत. माढामधनं कुणाला उमेदवारी दिली जाईल याची उत्सुकता कायम आहे. निलेश बुधावले आपल्याला माहिती देतात. निलेश, सातारा आणि रावेरचं चित्र स्पष्ट होत आहे.
ज्ञानदा, सातारा लोकसभा मतदारसंघासाठी Shashikant Shinde यांच्या नावाची घोषणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून सध्याचे खासदार असणारे श्रीनिवास पाटील यांना लढण्यास नकार दिल्यानंतर Shashikant Shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. तर दुसरीकडे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या तब्येतीच्या कारणास्तव eknath khadse यांना माघार घेतल्यानंतर त्या ठिकाणाहून आता उद्योजक असणारे Shree Ram Patil यांना संधी देण्यात आलेली आहे. या Shree Ram Patil यांच्यासाठी या मुक्ताईनगरचे आमदार असणारे रावेर विधानसभेचे आमदार असणारे शिरीष चौधरी यांना प्रयत्न केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून ते शरद पवार यांच्या संपर्कात होते. 2 दिवसांपूर्वी Shree Ram Patil यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झालाय. महत्वाची बाब अशी आहे, आता केवळ माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर होणं बाकी आहे. या ठिकाणाहून धैर्यशील मोहिते पाटील, अभयसिंह जगताप आणि अनिकेत देशमुख या 3 उमेदवारांची नावं सध्या चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे आता या तिघांमधील कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे हे पाहणं महत्वाचं राहणार आहे. सध्या अशी चर्चा आहे की अचानक माढा लोकसभा मतदारसंघासाठी वेगळ्याच उमेदवाराचं नाव येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. सध्या अकलूज आणि फलटण या दोन्ही तालुक्यातील जे महत्वाचे चेहरे आहेत, रामराजे नाईक निंबाळकर सातारा फलटणसाठी तर अकलूजसाठी विजयसिंह मोहिते पाटील यांना अद्याप आपले पत्ते जे आहेत ते खुले केलेले नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणाहून वेगळाच उमेदवार आला तर आश्चर्य वाटणार नाही. ज्ञानदा.
धन्यवाद निलेश या माहितीबद्दल. तर साताऱ्यामधनं आता उमेदवारी जाहीर झालेली आहे Shashikant Shinde यांना, परंतु त्यांच्या समोर महायुतीचे उमेदवार कोण असतील याचं चित्र स्पष्ट नाही. खासदार उदयनराजे भोसले हे प्रचंड इच्छुक आहेत ही उमेदवारी मिळवण्यासाठी. त्यांची उमेदवारी अधिकृतपणे अद्याप तरी जाहीर झालेली नाहीये. तर दुसरीकडे रावेरमधनंही नाव जाहीर झालेलं आहे शरद पवार पक्षाकडनं, Shree Ram Patil यांना ही उमेदवारी मिळते. आता केवळ महाविकास आघाडीची एकच जागा शिल्लक आहे जिथे उमेदवार जाहीर होण्याचं बाकी आहे आणि ती जागा आहे माढा लोकसभा मतदारसंघाची. जशी माहिती निलेशने दिली त्याप्रमाणे माढाबद्दलचा पेच अजूनही सुटलेला नाही. माढा मतदारसंघातल्या विधानसभा क्षेत्रांचा विचार करता अनेक जण इच्छुक आहेत, यापैकी कुणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतं हे पाहावं लागेल.
पण आता साताऱ्याचं आणि रावेरचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. रावेरमधनं रक्षा खडसेंना उमेदवारी देण्यात आली आहे महायुतीकडनं. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं उमेदवार असतील Shree Ram Patil. तर साताऱ्याचं चित्र अजूनही स्पष्ट व्हायचंय महायुतीकडनं. ज्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं उमेदवारी मिळालेली आहे ते Shree Ram Patil.